नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे आता बातमी आहे आंदोलनाची पाहूया सविस्तर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समरणार्थ सकल मराठा समाजातर्फे आज नांदेडबंदची हक देण्यात आली होती या आंदोलनादरम्यान भाग्यनगर पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केला आहे छत्रपती चौकात दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन करत असताना पोलिसांनी दोन मराठा आंदोलकांना मारहाण केली शिवाय वाहने देखील जप्त करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे या मारहाणीनंतर मराठा आंदोलकांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठत ही या आंदोलन केले पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी मराठा आंदोलकांनी यावेळी केली आहे काय म्हणाले ते कुठे सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय मी एक मराठा सेवक आहे काल एसपी साहेबांना मीटिंग लावून आम्हाला सर्वांना आवाहन करून सांगितलं होतं की तुमचा बंद शांततेत इकडं साहेबांना शांततेत बंद ठेवायचा आणि इकडं पोलीस प्रशासनाला लाठीचार्ज करायचा ह्या गोष्टीचा सर्वप्रथम सर्व मराठा सेवकातर्फे मी जाहीर निषेध करतो आणि सुरुवात अशी झाली की राज कॉर्नरपासून मोर्चाला सुरुवात होणार होती पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापासून आपण ठरलं होतं त्या परेडमध्ये काही छत्रपती छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते तर आमचे मराठा सेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले की बाबा प्रतिष्ठानं बंद करा काही लोक बंद करत होते काही चालू होते तेवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे हा मुसळे कर्मचारी नाव घेतोय मी मुसळे नावाचा कर्मचारी आला त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपा सप पोरायला मारायला लाठी चार्ज सुरू केला नावानिशी बोलतोय पुरावा पण आहे आमच्याकडे जवळपास तिथे सहा ते सात पोरांना चार कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेलं आहे तुम्ही सुद्धा बघू शकता आणि आमच्या दहा ते बारा मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या आहेत त्यांच्या त्या कर्मचाऱ्यांना काढून दिल्या एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे एस पी साहेबांना आम्हाला शांततेत आव्हान केलं होतं शांततेत आव्हान आम्ही पाळलेलं आहे तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही कुठंच काही नाही पूर्ण आव्हान मागील तेरा महिन्यापासून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आंतरवाली सराटी या ठिकाणी जे आमरण उपोषणाचा लढा चालू आहे त्या लढ्याला शासनाने आतापर्यंत कुठलीही दाद दिल्या नसल्यामुळे आणि सतरा सप्टेंबरच्या मध्यरात्री मनोज दादा जरांगे हे आमरण उपोषणाला सहाव्यांदा बसल्यावर आतापर्यंत सरकारने आज सातवा दिवस त्यांचा असून सुद्धा त्या आमरण उपोषणाची दखल घेतली नाही किंवा आजपर्यंत कुठलंही हे मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकार सरकार पुढे आलं नाही किंवा त्यांचे प्रतिनिधी पाठवलं नाही म्हणून दिनांक सतरा सप्टेंबरला बसलेला उपनसनाचा सातवा दिवस असताना मागील तीन दिवसापासून मराठवाड्यातले सर्व जिल्हे कडकडीत बंद करण्यात येत आहेत शनिवारी धाराशिव आणि बीड बंद होता रविवारी परभणी आणि जालना बंद होता आणि आज मात्र नांदेड हिंगोली छत्रपती संभाजीनगरसह लातूर जिल्हे एकदा चार जिल्हे बंद होते या चारही जिल्ह्यामध्ये मराठ्यांनी आपल्या एकीची ताकद दाखवून दिली मराठ्यांचे क्रांती सूर्य मराठ्यांचं नेतृत्व मराठ्यांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या केसाला जर धक्का लागला किंवा त्यांच्या तब्येतीला जर काही झालं तर याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील धरून मराठी आज रस्त्यावर उतरले होते परंतु मराठ्यांच्या अंगामध्ये आजही जिजाऊंचे संस्कार आहेत म्हणून मराठ्यांनी अतिशय शांततेत कुठलंही गालबोट न लागता ला हा कर बंद यशस्वी करून आहे नांदेड शहरासह सोळा तालुक्यात आज कडकडीत बंद पाळण्यात आला आणि शासनाचा निषेध करण्यात आला तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची